जय महाराष्ट्र मित्रांनो, जय शिवराय. महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाची बातमी आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या काय घडले आणि या घडामोडीचा सगळीकडेच चालू आहे चर्चेचा महापूर. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक. उद्धव ठाकरेंनी साद दिल्यास त्या सादाला प्रतिसाद देऊन आम्ही सगळेच ठाकरेंच्या मातोश्रीवरती. मित्रांनो, शिंदे गटाची अखेर उलटी गिनती सुरू. नेमकं काय झालंय मित्रांनो, घडलंय काय? पुढच्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा संपूर्णपणे लेखाजोखा आपल्यासमोर. देशाच्या राजकारणाला या निकालावरून लागते सर्वात मोठी कलाटणी. तर उद्धव ठाकरे यांच्या या हितासाठी संपूर्ण देश करतोय प्रार्थना आणि महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंसाठी आनंदाचा विचार. निकाल हा एकच ठाकरेंच्या बाजूने. मित्रांनो, या सगळ्या बाबींचा घेतलेला मोठा आढावा आणि उद्धव ठाकरे शिंदेंना भारी, तर पक्षाच्या लढाईमध्ये, चिन्हाच्या लढाईमध्ये ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात केली बाजू मजबूत, तर शिंदे गट संपूर्णपणे बॅकफूटवरती. घेतलेला महत्त्वाचा आढावा शिवसैनिकांनी आताच सुरू केला. मुंबईसह महाराष्ट्रात जल्लोष. नेमकं काय घडणार आहे आणि आताच्या घडीला कोणी केली आहे उद्धव ठाकरेंना साद, आम्ही मातोश्रीवरती येण्यास तयार. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या तीन महिन्यांपासून वेगवेगळ्या घडामोडी घडतायत. त्या घडामोडींचा उहापोह करताना आपण या ठिकाणी राज्याच्या राजकारणामध्ये नेमकं काय घडणार आहे, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये कोण कोण प्रवेश करण्यास आनंदित आहे आणि त्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला आहे, अशा नेत्यांची, आमदारांची, मंत्र्यांची नावासह यादी मित्रांनो लवकरच प्रदर्शित करतोय. मात्र या व्हिडिओमध्ये आपणास पाहायला मिळत आहे उद्धव ठाकरेंनी अखेर मारलाय जबरदस्त मास्टर स्ट्रोक. या मास्टर स्ट्रोकमध्ये शिंदे गटाची विकेट गेल्या जमा झाल्याचं चित्र यावरून आपणाला सध्या तरी जाणवतंय. आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मानणारे असाल तर खाली कमेंटमध्ये लिहा उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा युबीटी किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहिलं तरी काही हरकत नाही. जर आपण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मानणारे असाल तर खाली लिहायला विसरू नका एकनाथ शिंदेची शिवसेना किंवा शिवसेना शिंदे गट. मित्रांनो, सुरुवातीला बघूया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी आपण घडताना पाहतोय. शिवसेनेचा इतिहास आपण पाहिला आहे, शिवसेनेचे नेते आपण पाहिले आहेत, शिवसेना कशा प्रकारे नेत्यांना मोठं करते.
आपण गेल्या कित्येक वर्षांपासून पाहतोय, सर्वसामान्य घरातील मुलांना शिवसेना पक्षाच्या प्रवाहामध्ये आणून त्या नेत्यांना मोठं करण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी केलेलं आपण पाहिलंय. तशाच प्रकारची राजनीती उद्धव ठाकरेंनी देखील महाराष्ट्रामध्ये अवलंबली आणि सध्या रिक्षा चालवणारं पवार महाराष्ट्राचं पवार, टपरी चालवणारं महाराष्ट्राचं पवार मित्रांनो कॅबिनेट मंत्री होत आहे, नगरविकास मंत्री होत आहे, याचा संपूर्ण श्रेयवाद उद्धव ठाकरेंच्या बाजूने. मित्रांनो, गावागावामध्ये टॅक्सी चालवणारी पोरं आज आमदार मंत्री म्हणून मिरवत आहेत. ज्यांच्याकडे स्वतःची गाडी नव्हती ते ते लोक आज करोडोंच्या गाड्यामध्ये, एक लाखोंच्या करोडोंच्या बंगल्यामध्ये फिरतायत. याची संपूर्ण पुण्याई महाराष्ट्राच्या मातोश्रीची आहे. हे आपण कदापि विसरणार नाही. महाराष्ट्र देखील या गोष्टीला कदापिही विसरणार नाही, हे आपणास देखील माहीत आहे. कारण की तशा प्रकारचे उपकार, तशा प्रकारची कृतज्ञता मातोश्रीविषयी आहे सर्वांची. मातोश्रीचे या नेत्यांवरती उपकार आहेतच. गेली तब्बल तीस वर्षे तुम्हाला या ना त्या कारणाने उमेदवारी देऊन मातोश्रीने मोठं केलं, तुम्हाला वाढवलं, तुम्हाला इथपर्यंत येण्यालायक बनवलं आणि तुम्ही एका क्षणात बदलले. मित्रांनो, आता मात्र काही नेत्यांना आपल्या चुका मान्य होऊ लागल्या आहेत. आपल्या चुका झाल्यात, आपण चुकलोय. ज्या मातोश्रीने आपल्याला राजकारणाच्या प्रवाहामध्ये आणलं, ज्या मातोश्रीने आपल्याला चालायला शिकवलं, ज्या मातोश्रीने आपल्याला राजकारणाचा रस शिकवला, त्यांच्याच विरोधात बंड करणं ही अतिशय वाईट गोष्ट होती. हे आता आपल्याकडून चुकलंय. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नाव न सांगण्याच्या अटीवरती काही आमदारांच्या उद्धव ठाकरेंच्या प्रती येऊ लागल्या आहेत. फक्त आणि फक्त शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना पदाच्या लालसेवरून खाली पटवणं, मुख्यमंत्री पदावरून खाली खेचणं हेच ध्येय उराशी बाळगून काही नेत्यांनी बंड केलं. मित्रांनो, बंड हे साधं सुद्धा नव्हतं. शिवसेना फुटली होती, शिवसेना पक्षाचं चिन्ह देखील गेलं होतं, पक्ष देखील गेला होता. या बंडामध्ये सामील होणाऱ्या प्रत्येकाकडून ही अपेक्षा नव्हती, काही लोकांकडून अपेक्षा होती. कोविड काळामध्ये श्री श्रीमान पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आजारी असताना त्यावेळेस शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्राचा भार आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती दिला होता. त्या कोविडच्या काळामध्ये उद्धव ठाकरे आजारी पडल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची कामं करता येत नव्हती. नगरविकास मंत्री या नात्याने उद्धव ठाकरे निधी देण्याचे अधिकार, सगळे अधिकार एकनाथ शिंदेंना दिले होते. त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी निधी देताना सगळ्या काय एक एका एक एका आमदारांना आपल्या बाजूने ओढण्याचा यशस्वी प्रयत्न केला आणि सगळ्या महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या भूभा भागात जाऊन त्या त्या आमदारांशी चर्चा, त्या त्या आमदारांशी आपल्याशी कसं जुळतील, ते ते आमदार कसे बंडामध्ये सामील होतील याच चर्चा सुरू होत होत्या. इकडे मात्र शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आपल्या आजाराशी झुंज देत होते आणि अशातच शिवसेना फुटली.
एकवीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या बंडाला खूप मोठं महत्त्व आलं. नव्हे तर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना त्यांच्या गादीवरून खाली बसवलं, म्हणजे उद्धव ठाकरेंना वर्षा बंगल्यावरून घरी पाठवलं, स्वतः त्या गादीवरती मुख्यमंत्रीपदाच्या गादीवरती जाऊन बसले. मात्र मित्रांनो, इथे एक गोष्ट आपल्या सगळ्या लक्षात ठेवावी लागेल, महाराष्ट्राला ते बंड मान्य नव्हतं. एखाद्याला त्या खुर्चीवरून खाली खेचायचं, त्या खुर्चीवरती जाऊन आपण बसायचं, या गोष्टीचा संकुचित विचार करणारा महाराष्ट्र नक्कीच नव्हता आणि महाराष्ट्राला देखील ते पटलं नाही. आमदारांनी किती जरी ते पटवण्याचा प्रयत्न केला तरी देखील महाराष्ट्राला तर पटलेलंच नाही. शिवसैनिकांना कधीही न पटणारं कृत्य काही आमदारांनी केलं होतं, एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांनी केले केलं होतं. ते बंड आगामी काळामध्ये मित्रांनो आता मात्र त्यांना समज आली आहे की आम्ही चुकलेलो आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या अगोदरच, एकनाथ शिंदेच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये नारायण राणेंनी बंड केलं, त्यानंतर गणेश नाईकांनी बंड केलं, छगन भुजबळांनी बंड केलं. तिघांनाही हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या. त्यांच्यासोबत जेवढे आमदार गेले होते त्यापैकी एकही आमदार आज त्यांच्यासोबत नाही. ही राजकीय दृष्ट्या अधोरेखित करायला लावणारी महत्त्वाची बाब आपणही लक्षात ठेवावी. एकनाथ शिंदेंना हा शिवसेनेचा इतिहास माहीत असताना देखील त्यांनी शिवसेनेचं बंड केलं आणि त्यानंतर मित्रांनो पुढील काहीच वर्षामध्ये अशा प्रकारचं आपणाला बघायला मिळालं तर नवल वाटायला नको. एक काळ असा येईल, एकनाथ शिंदेंच्या बरोबर बंडामध्ये सामील झालेले चाळीसच्या चाळीस आमदार शिंदेंना सोडून जातील. ही वेळ लवकरात लवकर येऊ शकते असं महत्त्वाचं विधान देखील भाजपच्याच काही नेत्यांनी, शिंदेगटाच्या काही आमदारांनी केलंय. पुन्हा एकदा जर उद्धव ठाकरेंनी आम्हाला मातोश्रीवरती येण्याची साथ दिली तर आम्ही पुन्हा नक्कीच ठाकरेंच्या मातोश्रीवरती यायला तयार आहे, असा तीस पस्तीस आमदारांचा मोठा गट आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी संलग्न होण्यास तयार आहे. भाजपा देखील त्यांच्याकडे काही पंधरा ते अठरा आमदारांना घ्यायला तयार आहे. जर असं बंड यशस्वी झालं तर शिंदे सेनेमध्ये कोण राहील की नाही हा देखील मोठा प्रश्न त्यांना पडू शकतोय. मित्रांनो, या झाल्या राजकीय घडामोडी. मात्र आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण ज्या दृष्टीनं पुढे गेलं गेलंय त्या दृष्टीनं मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील भाजपला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा काटा काढायचा होता, त्यांनी तो बरोबर काढला. मराठा आरक्षणाचं श्रेय घ्यायचं होतं ते बरोबर घेतलं आणि अजित पवारांना शिंदेना बाजूला सारत आगामी काळामध्ये आम्हाला कोणाचीही गरज नाही या आवेशामध्ये आता भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वावरते. त्यांना सगळ्या राजकीय पक्षांना समाप्त बंद करायचे, ही दुकानं बंद करायची, फक्त भाजपचं दुकान चालवायचंय, हे आता कुठेतरी एकनाथ शिंदेंना समजू लागलंय, अजित पवारांना समजू लागलंय. बंडाचं निशाण होतं, त्याची सर्वात मोठी चूक होती, ते आता काही लोकांना कळतंय. मात्र मित्रांनो, आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हाती त्यांचा धनुष्यबाण चिन्ह, त्यांची शिवसेना आल्यास आपणाला नवल वाटायला नको, कारण की सुप्रीम कोर्टामध्ये ही लढाई अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. ऑक्टोबरमध्ये निकाल संपूर्ण लागेल आणि तिथेच ठाकरेंचा विजय होईल. शिंदे सेना मात्र खूप मोठ्या संकटामध्ये सापडण्याची शक्यता आहे. राहुल नार्वेकर यांच्यासह शिंदेगटाचे आमदार, निवडणूक आयोग या सगळ्यांना मोठी चपराक सुप्रीम कोर्टाकडून भेटू शकते. हा विविध घटना तज्ज्ञांचा अंदाज अखेर खरे ठरतो का, हे आपल्याला आगामी काही काळात बघायचंच आहे. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे यांचं पारडं सुप्रीम कोर्टामध्ये असेल किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात असेल, एकनाथ शिंदेपेक्षा किंचित नव्हे तर काकणभर उंच असल्याचं या ठिकाणी जाणवतंय. मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडीचा घेतलेला आढावा. आपणास कसं वाटलं नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. शिवसेनेच्या बाबतीतील महत्त्वाच्या प्रतिक्रिया देत असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना असं खाली कमेंटच्या खाली लिहायला विसरू नका. देशाचं राजकारण बदल बदलतं घेते, कूस बदलते.